नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आकाशला फारच मनस्ताप होत असतो आणि त्यामुळे तो खूपच चिडचिड करत असतो की आजी, तिला मी आई म्हटलं पण तिला आई शब्दाचा अर्थ पण माहीत नाही ग, आणि असं म्हणून तो खूप रडू लागतो. आणि खरं तर मी भूमीचा गुन्हेगार आहे, माझ्यामुळे तिला खूप सोसावं लागलं आहे, तिला घर सोडून जावं लागलं आहे, मी तिच्यावर विश्वास ठेवला नाही, तिने मला किती वेळा सांगितलं पण तेव्हा आता तो म्हणतो आता मी तिची माफी मागण्याचा पण लायकीचा नाही. इकडे भूमी त्याला म्हणते पण तू माझ्याकडे बघत का नाहीये, एकदा बघ तरी. परंतु आता आकाश म्हणतो तुझ्या नजरेला नजर देण्याची सुद्धा हिंमत नाहीये माझ्यामध्ये, असं म्हणून तो स्वतःला फार दोष देऊ लागतो. त्यानंतर आता आजीसुद्धा त्याला सावरण्याचा खूप प्रयत्न करत असते, कारण की आता त्याची मनस्थिती सगळ्यांनाच समजत असते. इकडे भूमीसुद्धा सांगत असते पण यामध्ये तुझी चुकी नाही, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. परंतु आकाश मात्र स्वतःला खूपच त्रास देत असतो. दुसरीकडे मात्र आता कोर्टाच्या बाहेर रागिणीच्या समोर खूप बायकांनी गोंधळ घातलेला असतो. तिच्या तोंडाला काळं फासतात, चपलांचा हार तिला घालतात आणि सांगतात की आई या नावावर तू कलंक आहेस, तुझ्यासारखी बाई कुठेच नको. इकडे मात्र हा प्रकार बघून अभिजित आता भूमीवर खूपच ओरडतो, तू आमच्या घरामध्ये आल्यापासून हे सगळं माझ्या आईला सहन करावं लागतं आहे आणि तिच्या अंगावर धावून जातो. तर आता आकाश मात्र मध्ये पडून अभिजितच्या सनकन कानाखाली वाजून देतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.